नमस्कार मैत्रिणींनो, तसं तर आजचा जो विषय घेतला आहे मी आहाराबद्दल आपण ही सिरीज सुरू केलेली आहे आणि आजचा जो विषय आहे तो आहे भात. अतिशय प्रिय, लहानपणापासून सात्म्य असणारा आणि जवळपास सर्वांना आवडणारा भात. मग ह्या भात घेण्याचं कारण काय, तर वजन वाढतं हे कळाल्यानंतर सर्वात पहिले भात खाणं बंद करतात. मग ते किती बरोबर आहे हे आपल्याला माहीत आहे का? भात आपल्या शरीरासाठी खरंच उपयोगी आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे की नाही? दही भात खावा, मग मी तर दही नाही सांगितलेलं आहे किंवा मी दही अतिप्रमाणात खाऊ नये असं सांगितलेलं आहे, रोज खाऊ नये असं सांगितलेलं आहे. अशा अनेक प्रश्नांना घेऊन आज मी तुमच्यासमोर आलेली आहे. तर सगळ्यात पहिले पाहूया की भात महत्त्वाचा आहे का? निश्चितच भात महत्त्वाचा आहे, कारण आपण 6 महिन्याचं झाल्यानंतर जर सर्वात पहिले आपला काही आहार असेल तर तो म्हणजे भात. भात सर्वांनाच प्रिय असतो आणि हा प्रिय असणारा भात आपला कसा उपयोगी पडतो हे आपण पाहूया. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. भात सर्वांना सात्म्य झालेला असतो, रादर भात खूप जास्त आवडतो. मग जेव्हा 6 महिन्याचा आपण असलं तेव्हापासून आपण जर भात खातोय तर मग हा भात आपलं अचानकपणे वजन कसं वाढवेल बरं? निश्चितच नाही. आपण भात ज्या पद्धतीने करतो त्या पद्धती चुकीच्या आहेत. आपण जे भात अतिप्रमाणात पाणी टाकून शिजवतो हे शिजवणं चुकीचं आहे. आपण भात बनवताना कधीकधी तर तांदूळ आणि भात घाईत असल्यानंतर आपण एकत्रच लावतो, जसं की कुकरमध्ये लावतो. कधीकधी तर गरम पाणी करूनसुद्धा ते आपण तांदळामध्ये टाकत नाहीत किंवा तांदूळ धुतल्यानंतर आपण ते भिजूही घालत नाहीत. आयुर्वेदानुसार सांगितलेलं आहे की जर तुम्हाला भात करायचा आहे तर तुम्ही अगोदर ते तांदूळ थोडा वेळ का होईना, अर्धा तास का होईना भिजून घ्या, म्हणजे ते पचण्यास अजून हलके होतील आणि तुमचं वजनही वाढणार नाही. पुढचा प्रश्न येतो की जेव्हा तुम्ही तांदूळ कुकरमध्ये लावता तेव्हा तिथं पाण्याचं प्रमाण जास्त होतं. ह्या पाण्याचं प्रमाण शिजवताना जास्त असल्यामुळे भात तुम्हाला बाधतो. म्हणजे भात बनवण्यासाठी आपल्याला पाण्याचे विशिष्ट प्रमाण सांगितलेले आहेत. आयुर्वेदामध्ये तर अन्न, विलेपी, मंड, यवागू असे वेगवेगळे प्रकार आहेत जे आपण संसर्जन क्रमामध्ये किंवा पंचकर्मानंतर पेशंटला घ्यावयास सांगतो. म्हणजे भाताचं पाणी, मग भाताची पेज, मग थोडासा घट्टसर विलेपी भाताची, किंवा मग नंतर शेवटी शेवटी एकदम मोकळा भात. ह्या अशा ज्या चढत्या क्रमाने आपण पेशंटला पंचकर्मानंतर भात घेण्यासाठी सांगतो आणि आपण रोज कसा घेतो हे बघणं गरजेचं आहे. भात अनेक प्रकारे बनवता येतो, तो बनवताना चुकू नये ही काळजी घ्या. भात जेव्हा आपण बनवतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये तूप घालतो का? का आपण त्याच्यामध्ये नेहमीच मीठ घालून भात बनवतो बरं?
नक्कीच आपण नेहमी मीठ घालून भात बनवत असणार, तर हे देखील चुकीचं आहे. भात बनवताना तो शिजवतानाच आपण त्याच्यामध्ये मीठ टाकतो, तर ते मीठ जर नाही टाकलं आपण, त्यानंतर जो मीठ न टाकता जो भात आपला बनतो मोकळा मोकळा, कोरडा कोरडा, तो भात शरीरासाठी चांगला असतो. पण आपल्याला लहानपणापासून जी काही सवय लागलेली असते अति प्रमाणात पाणी टाकून भात खाण्याची, या सवयीमुळे पचनावरती त्याचा बिघाड होतो. निश्चितच लहान मुलांना तो थोडासा पातळ करून किंवा पेज करून विशिष्ट पाण्याचं प्रमाण बदलून आपण तो करतो. परंतु जसजसं आपण मोठं व्हायला लागतो, पचनशक्ती जसजशी आपली सुधारत असते तसतशी आपल्याला भात शिजवण्याची पद्धत बदलावी लागत असते. भात शिजवत असताना आपल्याला त्याच्यामध्ये आवर्जून का होईना थोडंसं तूप टाकणं गरजेचं आहे. भात शिजवताना आपल्याला त्यामध्ये मीठ कमीत कमी वापरणं गरजेचं आहे. तुम्ही वरतून मीठ घेऊ शकता का? कारण बऱ्याच जणांना दूध आणि भात खायची सवय असते, म्हणजे दूध आणि भात खातात. मग मी आधी पण सांगितलं की आपण दूध आणि मीठ खातो का? नाही. मग ते काय होतं, विरुद्ध आहार होतं की नाही? मग जर आपण जर भात जर करताना त्याच्यामध्ये मीठ टाकलं तर आपण दूध भात आणि मीठ हे एकत्र मग विरुद्ध होईल की नाही? म्हणून भात बनवताना शक्यतोवर तर मीठ न टाकलेलं बरं, कारण ज्यांना दूध भात खायचा आहे ते दूध भात खाऊ शकतात. आणि वरतून जे काही आपण मीठ घेतो भातावरती त्याची चव काही वेगळीच असते, त्याच्यामुळे भात बनवताना मीठ न टाकलेलं बरं. त्याच्यानंतर भात शक्यतोवर तर वरती पातेल्यात शिजवलेला चांगला, ना की कुकरमध्ये. कारण मी आधीही सांगितलं की कुकरमध्ये आपण पाणी जास्त प्रमाणात टाकतो आणि तो अगदी त्या वेळामध्ये आपण दुसरं काहीतरी काम करतो, उरकतो आणि 3च्या 4 शिट्ट्या कधी होतात हे आपल्याला कळत नाही. आणि मग तो गाळ शिजतो भात किंवा पाणी कमी पडलं तर कमी शिजतो, पण जी काही प्रक्रिया होते ती जबरदस्तीने करण्यात येणारी प्रक्रिया होते. तिथे आपण शीतावरून भाताची परीक्षा करू शकतो का? अजिबात नाही. मग शीतावरून भाताची परीक्षा करायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, पातेल्यातच भात लावावा लागेल. पातेल्यात भात लावल्यानंतर आपण मग त्याच्या तो शिजलाय की नाही हे बघत राहतो. मग त्याच्यामध्ये पाणी किती टाकायचं, मग आपण सुरुवातीलाच जास्त पाणी टाकून ते पाणी मग जे जास्त झालेलं पाणी आहे ते काढून आपण ते सगळ्यांनी पिऊ शकतो. महिलांसाठी, स्त्रियांसाठी तर ते पाणी खूप जास्त वरदान आहे. ज्यांना सतत गायनेकॉलॉजिकल प्रॉब्लेम्स आहेत, पांढऱ्या पाण्याचा सततचा त्रास आहे, त्यांनी भात कुकरमधला अजिबात खाऊ नये किंवा अतिशय गाळ शिजलेला भात खाऊ नये. त्यांनी भातामध्ये शिजताना जास्त पाणी टाकून जे भात शिजत आल्यानंतर त्या भाताची जी शीतावरून भाताची परीक्षा करतो ती झाल्यानंतर ते वरचं पाणी काढून मग ताट झाकून उरलेला भात शिजवावा, तो भात खावा आणि जे पाणी आहे जे आपण शिजताना टाकलेलं आहे जास्त झालेलं ते पाणी दिवसभर प्यावं. रादर आयुर्वेदिक औषधींसोबत तुम्ही ते पाणी घेऊ शकता, म्हणजे रिझल्ट जास्त चांगले येतात पांढऱ्या पाण्यासाठी. याला आयुर्वेदशास्त्रामध्ये तंडुलोदक असे म्हणतात. आपण ते विशिष्ट जे तंडुलोदक करतो त्याला आपण स्वच्छ धुवून 3 ते 4 वेळेस धुवून आपण ते भात त्याच्यामध्ये तांदूळ भिजू घालूनसुद्धा आपण ते तंडुलोदक म्हणून सेवन करू शकतो. आयुर्वेदशास्त्रामध्ये तंडुलोदकाचे खूप जास्त फायदे सांगितलेले आहेत. ह्याच्यानंतर आपण भात जो असतो तो बऱ्याच जणांना रात्री खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी चेहरा सुजतो. का? कारण आपल्याकडे सर्रास रात्री ही खिचडी कुकरमध्येच लावली जाते किंवा आपल्याकडे भात बनवताना मी आधी सांगितलं त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण वाढलेलं असतं किंवा त्याच्यामध्ये फक्त भात असा मोकळा आपण करत नाही, तर त्याच्यामध्ये इतरसुद्धा वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स ॲड करतो, पुलाव आणि भात मिक्स करतो. प्रत्येकाच्या घरी भात बनवण्याची, खिचडी बनवण्याची पद्धत वेगळी असते. जी नॉर्मल खिचडी असते ती फक्त मुगाच्या डाळीची खिचडी असते आणि ती गाळ असते. ती फक्त आपण विशिष्ट म्हणजे संध्याकाळी आपण अशी खिचडी प्रिफर करतो. का? कारण ती हलकी व्हावी पचण्यासाठी किंवा सकाळचा तुमचा आहार पचला असेल तर. परंतु आपण आठवड्यातून किती वेळेस खिचडी खातो, कशा पद्धतीची खातो आणि किती शिट्ट्या होऊ देतो, ह्या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. म्हणून खिचडी आवर्जून पातेल्यात लावा, हे मी सांगेल आणि तुम्ही ते प्रयोग करून बघा. शीतावरून भाताची परीक्षा करून बघा. तुम्ही तो भात खाल्ल्याने तुमच्या शरीरावर त्याचा किती परिणाम होतो हे बघा. जसं कुकर दिसायला दिसतं त्याचप्रमाणे तुमची तब्येत व्हायला लागते. जर तुम्ही व्यवस्थित छान पातेल्यामध्ये भात शिजवला तर त्याचा तुम्हाला कुठला त्रासही होत नाही. आणि ज्यांना असं वाटतं की आपलं वजन वाढेल भातामुळे, तर मूळ भात बदनाम करण्यात आलेला आहे. मूळ भातामुळे वजन वाढत नसतं. जर तुम्हाला अजून हलका भात हवा असेल तर तुम्ही भात आधी भाजून सॉरी तर तुम्ही तांदूळ आधी भाजून घ्या आणि हे भाजून घेतलेले तांदूळ तुम्ही पुढच्या प्रक्रियेसाठी वापरा आणि ते तुम्ही साठवून पण ठेवू शकता. एकदा तांदूळ भाजून घ्यायचे आणि मग ते तुमच्या पुढच्या भातासाठी काय तुम्ही जे बनवता खिचडीसाठी ते तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न असतो की हे तांदूळ जे तुम्ही वापरता ते कुठल्या प्रकारचे? तर आयुर्वेदशास्त्रामध्ये षष्टिकशाली, रक्तशाली हे तांदूळ श्रेष्ठ आहेत. म्हणजेच जे 60 दिवसात पिकतात हे तांदूळ श्रेष्ठ, लाल रंगाचे तांदूळ श्रेष्ठ. परंतु आयुर्वेदशास्त्रानुसार अजूनही हे सांगितलेलं आहे की जो तुमच्या आजूबाजूच्या एरियात बनणारा जो भाग आहे, भात आहे, तो तुमच्यासाठी श्रेष्ठ आहे. म्हणजे तुमच्या भागात जो भात उत्पन्न होतो तो तुमच्या शरीरासाठी श्रेष्ठ, कारण तो तुमच्या आजूबाजूचं पाणी वापरून, तुमच्या जवळच्या जमिनीतलं पाणी वापरून बनवण्यात येणारा भात असतो. म्हणूनच बघा, तुम्ही भात खाणारे पूर्ण महाराष्ट्रात भरपूर जण आहेत किंवा मग भात खाणारे साऊथकडेही आहेत, वरती उत्तरेकडेही आहेत, परंतु प्रत्येकाची भात खाण्यावरून शरीरयष्टी वेगळी आहे की नाही? निश्चितच वेगळी आहे, कारण प्रत्येक ठिकाणी भात बनण्यासाठी वापरलं जाणारं पाणी वेगळं आहे, भात खाण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत आणि त्याच्यापासून जे संस्कार आपण बनवतो तेही वेगळं आहे. महाराष्ट्रातले लोकही भात खातात, परंतु त्यांची देखील शरीरयष्टी ही वेगळी आहे इतर लोकांच्या तुलनेत. त्यामुळे भाताला विनाकारण बदनाम नका करू. भात कसा पद्धतीनं तुम्ही खाणं गरजेचं आहे हे समजून घ्या. पुढचा आणि शेवटचा मुद्दा मी अजून एक तुम्हाला सांगते की दही भात. आपल्याकडे लहानपणापासून प्रथा असते की आपण एक्झामला जाताना आपली आई आपल्याला आवर्जून दही भात खायला देते. का बरं दही भात खायला देते? तर लक्षात घ्या, दह्यामध्ये ट्रिप्टोफेन नावाचं एक अमायनो ॲसिड असतं आणि भात कार्बोहायड्रेटनी रिच असतो. हे मी तुम्हाला सायंटिफिक कारण सांगते. हे परंपरा आहे आपली, पण याला प्रूव्ह कसं केल्या गेलं रिसर्च थ्रू. ठीक आहे, म्हणजे भातामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात आणि दह्यामध्ये ट्रिप्टोफॅन असतं. आपल्या शरीरामध्ये सेरोटोनिन आणि मेलॅटोनिन नावाचे हे एक रसायन असतात. ते सिक्रेट झाल्याशिवाय आपला मेंदू उत्तेजित होत नाही किंवा ॲक्टिव्ह होत नाही, मूड फ्रेश होत नाही. मग तो सिक्रेट डायरेक्टली होत नाही, आपोआप होत नाही. तर त्याला काय करावं लागतं, ते जेव्हा इतर गोष्टींसोबत त्यांचा संयोग होतो तेव्हाच ते सिक्रेट होतं. आणि ट्रिप्टोफॅन जेव्हा कार्बोहायड्रेटसोबत आपण जर हे दही आणि भात खाल्ला, कार्बोहायड्रेट रिच डाएटसोबत म्हणजे भातासोबत जर आपण दही ट्रिप्टोफॅन असणारा जर दही खाल्ला तर ह्या दोघांचं एकत्रीकरण शरीरामध्ये होऊन हे मेलॅटोनिन आणि सेरोटोनिन सिक्रेट करायला मदत करतात, म्हणजे त्यांची उत्पत्ती होण्यासाठी मदत करतात आणि मूलतः आपला मूड फ्रेश होतो, स्मरणशक्ती वाढते. म्हणून एक्झामला जाताना आपण आवर्जून आपली ही जी परंपरा आहे की दही भात खावे. मग दही भात खाल्ल्यानंतर आपल्याला एक्झामला जाताना आपल्याला त्या विशिष्ट प्रकारचे ट्रिगर्स मिळतात आणि एक्झामला नीट आठवायला लागतं. तसेच झोपही शांत यायला मदत होते. परंतु इथं हे अपेक्षित नाही की एक्झामला जाताना तुम्ही तिथं झोपणं हे असं निगेटिव्ह अपेक्षित नाही, तर इथं तुमचा मेंदू उत्तेजित होणं अपेक्षित आहे. मेलाटॉनिन हे झोप येण्यासाठी कारणीभूत आहे, कारण परीक्षेच्या काळामध्ये जर तुम्ही नियमितपणे व्यवस्थित झोप घेतली तरच दुसऱ्या दिवशी तुमचा पेपरमध्ये तुम्ही ते व्यवस्थित लिहू शकता. हा ह्याचा अर्थ होतो. भात खूप सुंदर असतो, भात सगळ्यांना आवडतो. प्रत्येकच जण भात खाणारे जाड नसतात किंवा बारीकही खूप भात खातात म्हणजे जाड होत नाहीत. काही जाडे असतात ते भात अजिबात खात नाहीत पण तरीही जाडच राहतात. हे सगळ्या गोष्टींचा विचार करा, आपण भात कशा पद्धतीने खातोय. बऱ्याच गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भात नक्की आहारात असू द्या, रोज तरी असू द्या. खूप छान त्याच्यावर पिवळं धमक वरण टाकून, तूप टाकून, अगदी थोडंसं लिंबू टाकून, थोडंसं शेंबेमीठ टाकून, ते सेंधव मीठ टाकून खाल्लेलं केव्हा पण चांगलंच. भात शरीरासाठी खूप उपयुक्त आहे, लहान मुलांसाठी तर अजून जास्त चांगला आहे. आपल्याला माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या मुलांना एक्झामच्या काळामध्ये दही भात खाऊ घालायला विसरू नका. साऊथच्या काही काही गोष्ट, काही काही शाळांमध्ये तर कंपल्सरी एक्झामच्या आधी दही भात देतात. तिथे काही काही शाळांमध्ये सुद्धा कंपल्सरी दही भात हा टिफिन ठरलेला असतो मेन्यू. आपणही थोडंसं जागरूक होऊया, आपल्या परंपरां हक्काने स्वीकारूया ज्या आपल्या परंपरा चालत आल्या आहेत. अशाच नवनवीन आणि रोचक माहितीसाठी आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.